नंदिनी,
नंदिनी गेली आता, विसर तिला.
माझी नंदिनी.
दादा, एक चाय. काय प्रकार होता तिकडे? काय चालू होतं?
काय नाही हो, प्रेम प्रकरण.
कोण होता तो मुलगा? असा का वागत होता?
एक मुलगी होती, काय नाव तिचं, हा नंदिनी, पण ती आता ह्या जगात नाही राहिली.
अच्छा, प्रेम प्रकरण. मिळाला विषय. काय नाही बाळा, घाबरू नकोस, घाबरू नकोस. अरे शांत हो, शांत हो. मी तुझ्या मोठ्या भावासारखा आहे. हे घे, पाणी पी, पाणी पी. कोण होती ती? तुझ्या ओळखीची होती का ती?
ती ती माझी होती, पण आता फक्त ती एक भास बनून राहिली आहे.
नाव काय होतं तिचं?
नंदिनी. ज्याला आपण भविष्य समजतो ना सर, तीच नियती कधी कधी आपल्याला फ्लॅशबॅक बनवून सोडून देते. आम्ही सोबत होतो कॉलेजमध्ये, पण आज मी इथे आहे आणि ती कुठे आहे हे फक्त नियतीला ठाऊक आहे.
F Y B com class कुठे आहे?
रंग बावऱ्या स्वप्नांना सांगा रे सांगा, कुंद कळ्यांना वेलींना सांगा रे सांगा.
हे भास होते कसे, हे नाव ओठी कुणाचे, का सांग वेड्या मना, मला भान नाही जगाचे. मला वेड लागले प्रेमाचे.
मला वेड लागले प्रेमाचे.
सापडला वाटतं क्लास.
एक्सक्यूज मी, तुझं नाव?
सिद्धार्थ. आणि तुझं?
नंदिनी. सिद्धार्थ, तू रोज का रे माझ्या चेहऱ्याकडे असा बघत बसतोस?
हां बोल ना.
असं काय लिहिलंय माझ्या चेहऱ्यावर?
तुझ्या चेहऱ्यावर नाही, तुझ्या डोळ्यात वाचण्याचा प्रयत्न करतोय.
मग काय वाचलंस?
हेच की तू माझ्यापासून काहीतरी लपवतेस. नंदिनी, तू ठीक आहेस ना?
हो, ठीक आहे.
तुझा हा खोकला वाढत चाललाय. उद्या आपण डॉक्टरकडे जाऊया.
काही नाही रे, बदललेल्या ऋतूमुळे आणि प्रदूषणामुळे. तुला मुंबईचं प्रदूषण माहीत आहे ना? इतका काय घाबरतोय? चिल आहे मी, ठीक.
तर अशी होती ही सिद्धार्थ आणि नंदिनीच्या प्रेमाची कथा. नमस्कार. आज इथे जमलेल्या प्रत्येकाच्या मनात एक प्रश्न असेल की एका प्रस्थापित लेखकाने फुटपाथवर राहणाऱ्या एका वेड्या वाटणाऱ्या मुलाची गोष्ट का लिहावी? लोक त्याला वेडा म्हणायचे कारण तो गर्दीत एका मृत व्यक्तीला शोधत होता. पण जेव्हा मी त्याच्या जवळ गेलो तेव्हा मला समजलं की तो वेडा नव्हता. तो तर प्रेमाचा असा एक प्रवासी होता ज्याचा रस्ता नियतीने मध्येच संपवला होता. सिद्धार्थ आणि नंदिनी यांची गोष्ट कॉलेजमधील एक प्रेमाची गोष्ट नाही, तर ती एका अशा संघर्षाची गोष्ट आहे जिथे मृत्यू जिंकला पण प्रेम हरलं नाही. नंदिनीने आपला आजार लपवला कारण तिला सिद्धार्थच्या चेहऱ्यावर आनंद हिरावून घ्यायचा नव्हता आणि सिद्धार्थ आजही तिला शोधतोय कारण त्याच्यासाठी ती कधी गेलीच नाही. तर या संपूर्ण कथेला मी एक पुस्तकाचं रूप देण्याचा प्रयत्न केला आहे. या पुस्तकाचं नाव आहे अधुरी सावली. ही गोष्ट समाजासमोर येणं गरजेचं होतं आणि आज या व्यासपीठावर मी एक महत्त्वाची घोषणा करतोय. या कथेची खोली इतकी मोठी आहे की ही फक्त शब्दात राहू नये. लवकरच या पुस्तकावर आधारित एका मोठ्या सिनेमाची निर्मिती होत आहे, जेणेकरून नंदिनीचं नाव आणि सिद्धार्थचं प्रेम अजरामर होईल.